manoj jarange निवडणूक लढवतील का? त्यांनी खरंच निवडणूक लढवली तर काय होईल आणि त्यांचा मतदारसंघ कोणता असेल ही चर्चा राज्यभरात होत असते. मराठा आंदोलनाच्या निमित्ताने जरांगेंना मिळणारा पाठिंबा, सभांना जमणारा जनसमुदाय, मराठा समाजाचा प्रचंड विश्वास या गोष्टींमुळे जरांगेंची राजकारणात एंट्री होऊ शकते असंच अनेकांना वाटतं. जरांगे सध्या मराठा आरक्षणासाठी लढतायत, पुन्हा ते उपोषणाला बसलेत आणि त्यांची प्रकृती देखील बिकट होत चालली आहे. त्यातच आता वंचितचे नेते prakash ambedkar यांनी जरांगेंना थेट निवडणूक लढवण्याचीच ऑफर दिली आहे. ते काय म्हणालेत ऐका.
म्हणून आम्ही असणारा थेट जरांगे पाटील यांना निरोप पाठवलेला आहे, मेसेज पाठवलेला आहे की त्यांनी हा लढा स्वतःच्या शरीराचा त्याग करून करण्यात काहीही अर्थ नाही. त्यांनी इंडिपेंडंट याच्यासाठी लढली पाहिजे का कुठल्याही पक्षावरती ते लढले तर त्या पक्षाची बंधनं त्या ठिकाणी येतात. तेव्हा बंधनं आली तर कदाचित गरीब मराठ्यांचा प्रश्न उद्या निवडून आल्यानंतर लोकसभेमध्ये मांडता येणार नाही आणि लढता येणार नाही. यासाठी आम्ही असणारं सूचना पाठवलेली आहे. त्यांच्याबरोबर जालन्यातले आमचे असणारे काही पदाधिकारी जाऊन त्या ठिकाणी बोलणार आहेत की त्यांनी जालना लोकसभा मतदारसंघातून आपली उमेदवारी जाहीर करावी, ते निवडून येतील याची आम्हाला खात्री आहे. आणि लोकसभेच्या निमित्ताने हा गरीब मराठ्यांचा प्रश्न त्यांना कायम ठेवता येतो आणि लोकसभेच्या माध्यमातूनच तो सोडवण्यात येईल, तो त्यांनी असणारा करावा अशी आम्ही त्यांना असणारं सांगणार आहोत. ते मान्य करतील अशी आम्ही अपेक्षा धरतो आहोत.
तर मनोज जरांगेंनी जालना लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवावी असं आवाहन आंबेडकरांनी केलं. जरांगे खासदार म्हणून निवडून येतील अशी खात्री देखील आंबेडकरांनी व्यक्त केली आहे. लोकसभेच्या माध्यमातून मराठा आरक्षणाचा विषय सोडवता येईल असंही आंबेडकर म्हणालेत. त्यामुळे एकीकडे उपोषणाच्या माध्यमातून मनोज जरांगे हे सरकारवर दबाव वाढवत असताना निवडणूक लढवण्याची ऑफरच जरांगेंना देण्यात आली आहे. त्यामुळे मनोज जरांगे भविष्यात निवडणूक लढवतात का ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. सरकारने त्यांच्या मागण्या मान्य केल्या तर त्यानंतर ते राजकारणात येतील का ते पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. prakash ambedkar यांनी जरांगेंना दिलेली ही ऑफर याविषयी तुम्हाला काय वाटतं? जरांगे राजकारणात येतील का आणि त्यांनी निवडणूक लढवली तर ते निवडून येतील का याविषयी तुमची मतं कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते नक्की सबस्क्राईब करा. फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर लोकमतच्या फेसबुक पेजलासुद्धा फॉलो करा.